Nirasha हा शब्द वाचताना देखील मनात एक जडपणा येतो. आयुष्यात असे दिवस येतात जेव्हा काहीच नीट होत नाही, ज्याच्यावरती विश्वास ठेवला ते साथ देत नाही, स्वप्न दूर जाताना दिसतात आणि मनात फक्त एकच प्रश्न फिरत राहतो, मी एवढं तुटून का गेलोय? पण लक्षात ठेवा, निराशा हा शेवट नसतो, तो पुन्हा सुरू करण्याचा संकेत असतो. आणि अशा वेळी तुम्ही या 7 गोष्टी केल्या तर आयुष्य पुन्हा उभं राहतं, तेही आधीपेक्षा अधिक मजबूत पायावरती. स्वतःला दोष देणं थांबवा, कारण तुम्ही अपयशी नाही, फक्त थकलेले आहात. कधी कधी आयुष्यात निराशेचं ओझं इतकं जड होतं की आपण पहिल्यांदा स्वतःलाच दोष देतो. मीच निकम्मा, माझ्याकडूनच काही होत नाही, मीच सगळं बिघडवलं, अशी वाक्य मनात वादळासारखी फिरू लागतात. पण हे खरं असतं का? नाही. सत्य हे आहे, तुम्ही अपयशी नाही, तुम्ही फक्त थकलेले आहात. खूप दिवसांपासून लढत आहात, खूप भार वाहत आहात, खूप अपेक्षा, खूप दडपण आणि शरीर थकलं की जरा विश्रांती मागतो. तसंच मनही थकून शांततेची मागणी करतं. त्यामुळे थोडं थांबणं ही हार नसून तुमच्या पुढच्या प्रवासासाठी ऊर्जा साठवण्याची प्रक्रिया आहे. थकलेला प्रवासी रस्त्यावरती थोडा वेळ बसतो, पण त्याचा प्रवास तिथेच संपत नाही. तो फक्त स्वतःला परत उभं करतो, श्वास घेतो आणि पुन्हा चालायला सुरुवात करतो. तुमचीही परिस्थिती तशीच आहे. स्वतःला दोष देण्याऐवजी स्वतःशी थोडी माया करा, कारण तुम्ही अपयशी नसून क्षमतांनी आणि शक्यतांनी भरलेले आहात. फक्त तुमच्या मनाला पुन्हा प्रकाशाकडे वळवण्यासाठी थोडी विश्रांती हवी आहे. मनाला हवं असतं थोडंसं शांत होणं. निराशा आली की आपलं डोकंच भरून जातं. विचार करायचं म्हटलं की सगळे विचार एकमेकांवरती धडकत असतात. काय करावं, कुठून सुरू करावं, कोणावरती विश्वास ठेवावा, काहीच कळत नाही. अशा वेळी स्वतःला जबाबदारीने शांत करण्यापेक्षा 2 मिनिटे कुठेतरी एकटं बसा. 10 ते 15 मिनिटं काहीही करू नका, फक्त खोल श्वास घ्या. आपल्याला वाटतं श्वास घेऊन काय होणार, पण खरं सांगू, दीर्घ श्वास जखम भरत नाही, पण मेंदूला दिशादर्शक करतो. आतला गोंधळ हळूहळू शांत होऊ लागतो. मन शांत झालं ना की निर्णयही नीट घ्यायला सुरुवात होते. आपण काय करतो ते महत्वाचं असतंच, पण आपण ते करताना मन कसं आहे हे त्याहून महत्वाचं असतं. म्हणून थोडा वेळ स्वतःसोबत बसा, मनाला थोडं शांत होऊ द्या, बाकी सगळं नंतर नीट जमू लागतं.
तुमच्या जखमा लपवू नका, त्यांना मान्य करा. आपण अनेकदा आपल्या जखमा लपवण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्याला वाटतं की दुःख दाखवलं तर लोक कमी समजतील आणि आपणच कमजोर दिसू. पण खरं सांगू, निराशा म्हणजे कमजोरी नसते, ती आपल्या मनाने दिलेली लाल सिग्नल असतो. थांब जरा, माझ्याशी बोल. जेव्हा आपण स्वतःशी प्रामाणिक होतो आणि मनातल्या मनात कबूल करतो, हो मला खरंच दुखतंय, हो मला झालाय खूप त्रास, हो माझं चाललेलं, तेव्हा हिअलिंगची खरी सुरुवात होते. जखम लपवून ठेवली की ती आतून सतत सडत राहते, पण ती मान्य केली की भरायला लागते. स्वतःच्या वेदना स्वीकारणं ही कमजोरीचे लक्षण नाही, ते धैर्याचे चिन्ह आहे. कारण जो माणूस स्वतःच्या जखमा ओळखतो तोच त्या भरण्याचीही ताकद ठेवतो. छोटी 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 उद्दिष्ट ठेवा, मोठ्या स्वप्नांसाठी छोट्या सुरुवातीला लागा. निराशा आली की मन मोठ्या गोष्टींचा विचारच करून देत नाही. मेंदूत जणू ब्लॉक होतो, काहीच करू नये असं वाटतं. अशा वेळी मोठ्या प्लॅनिंगची गरज नसते, गरज असते छोटे छोटे सुरुवातींची. जसं आज फक्त 10 मिनिटं चालणं, उद्या 10 मिनिटं काही नवीन शिकणं, परवा एखादं छोटंसं काम पूर्ण करणं. हे लहान लहान टप्पे दिसायला साधे असतात, पण त्याचा परिणाम खूप मोठा असतो. कारण प्रत्येक छोटा विजय मनात एक छोटा मी करू शकतो असा विश्वास निर्माण करतो. आणि एकदा हा विश्वास वाढायला लागला तर मोठा बदल घडणं थांबवणं कोणाच्याच हातात नसतं. आणि मोठी स्वप्न पूर्ण करायला नेहमी मोठ्या उड्या लागत नाहीत. कधी कधी छोट्या पावलांनीच सर्वात मोठा प्रवास सुरू होतो. तुमचं लक्ष का नाही झालं यावरून हटून आता काय करायचं यावरती लावा. निराशा आली की आपला मेंदू सतत भूतकाळात भटकत राहतो. असं झालं नसतं तर बरं झालं असतं, मी तसं केलं असतं तर आज ही परिस्थिती वेगळी असती, अशा विचारांच्या जाळ्यात आपण अडकून पडतो. पण खरं पाहिलं तर भूतकाळ काहीही बदलता येत नाही. कितीही विचार केला तरी नाही. आयुष्य पुढे नेतं फक्त एकाच प्रश्नाने, आता पुढे मी काय करू शकतो? जिथून आपण पडतो तिथूनच उभं राहण्याची ताकद मिळते. म्हणून प्रत्येक वेळी स्वतःला एक साधा प्रश्न विचारा, आज मी एक छोटी गोष्ट तरी सुधारू शकतो का? कधी कधी छोटासा बदल, छोटासा प्रयत्न, छोटंसं पाऊल हेच नंतर मोठा फरक निर्माण करतं. भूतकाळ तुम्हाला ओढत राहील, पण भविष्य तुम्हाला बोलवते आणि त्या दिशेने पाऊल टाकणं हीच खरी प्रगती आहे.
स्वतःला पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमध्ये ठेवा. शब्द, आवाज आणि लोक दोन्ही पण महत्वाचे. स्वतःला पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमध्ये ठेवणं हे निराशेवरचं सर्वात मोठं अस्त्र आहे. निराशा येते तेव्हा मनात काळोख तयार होतो, विचार नकारात्मक होतात, आत्मविश्वास कमी होतो आणि ऊर्जा शून्यापर्यंत उतरते. अशा वेळी सर्वात पहिले आपण कोणत्या लोकांसोबत आहोत, कोणत्या आवाजात जगतो आणि कोणते शब्द ऐकतो हे खूप महत्वाचं ठरतं. कारण वातावरण हे फक्त बाहेरचंच नसतं, ते थेट तुमच्या विचारांवरती परिणाम करतं. म्हणूनच जे लोक तुमची ऊर्जा कमी करतात, सतत टीका करतात आणि मन खच्ची करतात, त्यांच्यापासून थोडं दूर राहणंच योग्य. कारण अशा लोकांच्या बोलण्याने मन आणखी कोसळतं आणि आधीच आलेली निराशा दुप्पट करतं. याच्या उलट तुम्ही पॉझिटिव्ह वातावरणात राहायला सुरुवात केली तर मन खरंच हलकं होतं. प्रेरणादायी व्हिडिओ, शांत संगीत, पुस्तकं, चांगल्या गोष्टी, मंत्र, भावनिक उंचावणारे आवाज, ही सगळी छोटी छोटी गोष्टी तुमच्या मेंदूला तू ठीक आहेस, पुढे जाऊ शकतो असा संदेश देतो. जे शब्द तुम्ही ऐकता तेच विचार बनतात आणि तेच तुमची पुढची दिशा ठरतात. म्हणून जे काही तुमच्या आत्मविश्वासाला उभारी देतं, जे तुमच्या मनात प्रकाश निर्माण करतं, जे तुमच्या आत पुन्हा जगण्याची इच्छा निर्माण करतं, ते ऐकणं, वाचणं आणि अनुभवणं सुरू करा. लक्षात ठेवा, वातावरण मन बदलतं आणि मन नशीब बदलतं. निगेटिव्ह लोक, निगेटिव्ह आवाज, निगेटिव्ह शब्द मनाला खाली खेचतात, पण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुमच्या आत रुजलेल्या शक्यतांना परत जागं करतात. म्हणून स्वतःला अशा वातावरणात ठेवा जे तुम्हाला खाली नाही तर वर नेईल. रोज किमान काही मिनिटं जरी तुम्ही चांगल्या गोष्टींमध्ये घालवलात तरी मन हळूहळू हलकं होतं, विचार स्पष्ट होतात आणि निराशेचं ढग दूर सरकतं. निराशा जीवनाचा एक भाग आहे, पण तिथे कायम राहणं हा पर्याय नाही. या 7 गोष्टी तुमच्या जीवनात पुन्हा प्रकाश आणतील, शांतता, क्लिअरिटी, आत्मविश्वास आणि नवीन दिशा देतील. कधी कधी आयुष्य तुमची पायरी खाली खेचतं, फक्त हे तपासण्यासाठी की तुम्ही पुन्हा वर चढायला तयार आहात का. धन्यवाद.